व्हीव्हीपॅट कशासाठी आपण इंट्रोड्यूस केलं? पहिले ईव्हीएम मशीन होती, मग व्हीव्हीपॅट का आणलं? की ईव्हीएम मशीनच्या बाबतीत ज्या आरोप व्हायला लागले त्यांनी व्हीव्हीपॅट आणला. तर कमीत कमी व्हीव्हीपॅट तर ठेवा. आता व्हीव्हीपॅटच्या बाबतीत ही ऑब्जेक्शन आहे अनेक, पण कमीत कमी जोपर्यंत निर्णय होत नाही पोस्टल बॅलेट, आपला पोस्टल काय तुमचा बॅलेटचा, तोपर्यंत ईव्हीएम मशीन आणि ईव्हीपॅट हे दोन्ही पाहिजे. फक्त ईव्हीएम मशीनच्या भरोशावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ नये, त्यामध्ये ईव्हीपॅट सुद्धा असणं गरजेचं आहे. आमची तर मागणी आहे की हे संपूर्ण ईव्हीपॅट हटवा, ईव्हीएम हटवा आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका होऊ द्या. स्थानिक स्वराज्य संस्था असो की आमदार खासदारच्या निवडणुका असो, पण सरकार ऐकायला तयार नाही.
ज्या पद्धतीने बिहार पॅटर्न जे सुरू आहे,
ईव्हीएम मशीन जगातल्या सगळ्यात मोठा.
अमेरिकन इंटेलिजन्सच्या ज्या प्रमुख आहे महिला, त्यांचं नाव विसरलो मी, महिला ज्या प्रमुख आहेत त्यांनी स्वतः सांगितलं, इंटेलिजन्सच्या प्रमुख अनेक तज्ज्ञांनी सांगितलं, भारतातल्या अनेक अनेक तज्ज्ञांनी सांगितलं, जगातल्या अनेक तज्ज्ञांनी सांगितलं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, ईव्हीएम मशीनवर भरोसा ठेवू नये आणि ईव्हीएम मशीनचा वापर संपूर्ण जगामध्ये बंद करावा असं अनेक तज्ज्ञांनी सांगितलं. पण तज्ज्ञांनी सांगून सुद्धा सरकार याच्या बाबतीत तज्ज्ञांचं ऐकायला तयार नाही आणि मग ईव्हीएमच्या भरोश्यावर निवडणुका जिंकणं चालू आहे. तुम्हाला सध्या माहीत आहे की ईव्हीएम ही डुप्लिकेट आहे, अनेक मतदारसंघामध्ये मतदारही डुप्लिकेट आहे. यांच्याच मतदारसंघामध्ये, आमचे रमेश भाऊच्या मतदारसंघामध्ये 52,000 डुप्लिकेट मतदार, 52,000 ईव्हीएम डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट, मतदार डुप्लिकेट आणि त्यांना सरकारला बीए डुप्लिकेट पाहिजे, म्हणून ते या ईव्हीएम ते हटवणार नाही. त्याच्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे इलेक्शन कमिशननी निर्णय घेतला आहे की व्हीव्हीपॅट असावं नसावं, तर व्हीव्हीपॅट असायला पाहिजे. आणि आमची तर मागणी मी परत सांगतो की बॅलेट पेपरनी सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजे.
पण लोकसभेत मिळालेलं यश,
बिहार पॅटर्नच्याच अनुषंगाने इथे महाराष्ट्रात पण व्हायला पाहिजे का?
काय म्हटलं?
लोकसभेत जे यश मिळालं होतं, स्ट्राईक रेट शरद पवार पक्षाचा.
घोटाळा प्रत्येक मतदारसंघात झाला नाही, काही काही ठराविक मतदारसंघात मतदार यादी, मतदार जास्ती काही टाकले काही काही मतदारसंघात झाले, मतदार यादीचा घोळ काही काही मतदारसंघात, ते काय पूर्ण 288 मतदारसंघात काही करत नाही.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची धारणा अशी होती की त्यांच्या 400 जागा येतील, म्हणून त्यांनी विचार केला की 400 जागा येऊन राहिल्या, कशाला EVM मध्ये घोटाळा करायचा, तसे 400 जागा येणार आहे. पण जेव्हा लोकांचा आक्रोश त्या निमित्ताने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होता, त्याचा निकाल जेव्हा बाहेर आला तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांच्या लक्षात आलं की लोकसभेमध्ये तसं झालं तसं जर विधानसभेत झालं तर आपली फार आपत्ती होईल, आपलं सरकार येणार नाही. त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी घोळ केला EVM, आणि EVMचा घोळ केल्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार दिसत आहे ते EVMच्या घोळामुळे सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिसत
साहेब, एक प्रश्न असा,
आहे. आणि तुम्ही पण नागपूरचे आहे, त्याच्यामुळे मला जेवढं माहीत आहे तेवढं तुम्हालाही माहीत आहे. तुम्ही माहिती घेतली तुम्हाला योग्य उत्तर मिळेल त्याचं. नागपूरमध्ये काँग्रेसचे नेते काय बोलतात. पण एक आहे की आता गोव्याला जी मिटिंग होते त्यांना विचारलं पाहिजे. मग VP Singh यांनी मंडल आयोग लागू केल्यानंतर कमंडल यात्रा काढण्याचा विरोध काय त्याच्यामध्ये प्रयोजन होतं का? तुम्ही त्याला त्यावेळेस ओबीसीच्या आरक्षण मिळालं पाहिजे याला विरोध केला, हा सुद्धा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. आता मला एक सांगा की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे हा आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाचा आग्रह होता, मागणी होती. शरद पवार साहेबांनी सुद्धा मागणी केली होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. माननीय राहुलजी गांधी यांनी सुद्धा लोकसभेमध्ये आग्रहाची मागणी केली की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी एक शब्द सुद्धा याच्या बाबतीत बोलली नाही. पण त्यांच्या लक्षात आलं की हे जातीनिहाय जनगणनेचा प्रश्न आपल्या हातातून चालला, त्यांना वाटलं की याच्या बाबतीत आपला आता निर्णय बदलायला पाहिजे, म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये आता आता चालू केला आणि तो निर्णय घेतला. आणि त्यांनी उलटे आरोप केले महाविकास आघाडीवर की जातीनिहाय जनगणना हा आम्ही मागितलेली मागणी आहे, काँग्रेसनी नाही, महाविकास आघाडीने नाही. पण गेल्या अनेक वर्षापासून राहुलजी गांधी, शरद पवार साहेब, सोनियाजी गांधी, या सर्व जे बाकी पक्षाचे नेते आहेत, शिवसेनेचे आमचे उद्धवजी ठाकरे, सातत्याने सगळे मागणी करतायत,
लाडकी बहीण बाबत आता पडताळणी,
ते अपात्र केले आहेत
आता अजून घरोघरी जाऊन पडताळणी.
आणि अजून ते पडताळणी करतील. आणि परत 2029च्या निवडणुका आल्या तर संपूर्ण जेवढे झाले, म्हणजे मागच्या 2025च्या निवडणुकीला जेवढ्या लाडक्या बहिणी दिलं परत त्यांना देतील, ते परत निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतील. आज तुम्हाला माहीत नाही, ग्रामीण भागामध्ये बिचारे संजय गांधीचे पैसे नाही, संजय निराधारचे पैसे नाही, 6-6 महिने त्यांचे पैसे नाही आहे, घरकुलचे पैसे नाही आहे, अनेक योजना ठप्प झालेल्या आहेत. सरकारचं याच्याकडे काही लक्ष नाही, त्याच्यामुळे सरकारने या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
देशमुख साहेब,
तर उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे एकत्र आले ही अतिशय आनंदाची गोष्ट. दोघंही भाऊ एकत्र आले. दोघाही भावाची महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ताकद आहे आणि त्याच्यामुळे 100% त्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईल. खास करून मुंबईमध्ये तर 100% तिथे उद्धवजी ठाकरे, राजजी ठाकरे आणि बाकी आता जे काही आता पुढील काळामध्ये काही बाकीचे महाविकास आघाडीचे घटक कोण कोण जुळतात एकत्र, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचे घटक आहेत त्यांची सत्ता 100% तिथे येईल. आता राजजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांची ऑफिशियल अजून त्यांचं अनाऊन्समेंट व्हायचं आहे, पण ज्या पद्धतीनं घडामोडी चालू आहेत तिथे दोघेही भाऊ एकत्र येतील आणि त्याचा परिणाम मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पडेल आणि 100% 4 वर्षानंतर तुमची जी विधानसभा 29ची त्याच्यामध्ये तुम्हाला कमिटीचा अहवाल देईल आणि मग तुम्ही विधानसभेच्या 29च्या विधानसभेच्या तोंडावरती तो जाहीर करणार. हे सगळं राज्य शासनाचं कर्जमाफीचा शेतकऱ्यांना मिळाली नाही पाहिजे या दृष्टीने हा विषय कशा पद्धतीनं आपल्याला टाळता येईल आणि ह्या कशा पद्धतीनं प्रलंबित ठेवून पुढे ढकलता येईल यासाठी राज्य शासनाने बावनकुळे साहेबांनी केलं आहे ते त्या पद्धतीचं आहे. 100% कोणती समितीचा यामध्ये अहवाल येणार नाही, कोणत्या कमिटीचा अहवाल येणार नाही आणि राज्य शासनाच्या धोरणामध्ये मला काही दिसत नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकेल अशा पद्धतीनं राज्य शासनाचं धोरण नाही, त्यांची मानसिकता.
पण मुख्यमंत्री तर म्हणाले की योग्य वेळी आम्ही म्हणजे माफी करू, म्हणजे कर्जमाफी.
योग्य वेळ म्हणजे पुढच्या निवडणुकीच्या 29 मध्ये का? मी सांगतो काय, 2 वर्षात 2,502 6,126 आत्महत्या झाल्या. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत असताना, आत्महत्या करत असताना जर तुम्ही योग्य वेळ, आता योग्य वेळ तुमची केव्हा येणार? म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी टाळत आहात. तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही हा त्याचा उद्देश आहे, म्हणून हा निर्णय राज्य शासन घेतला.
सर, महायुतीचा वाद सर समोर.
आणि तुम्हाला सांगतो का, महायुतीमध्ये काय चालू आहे ते त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगतात. ते सांगतात की आमच्या तिन्ही पक्षामध्ये भांडणं लागले आहेत. भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे यांचा पक्ष, अजितदादांचा पक्ष, भांडणं थोडे पुढे गेले, जास्ती विकोपाला गेली की दिल्लीला जायचं मग, आणि दिल्लीला जाऊन मग तिथे परत समझोता करायचा. तो समझोता 8-10 दिवस राहिला की परत भांडण, परत दिल्ली. या सर्व गोष्टी चालू आहे. हे संपूर्ण आमदार सांगतात की या सर्व गोष्टी पाहून आम्ही आता अस्वस्थ आहोत सगळे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार सांगतात, एकनाथ शिंदेचे आमदार सांगतात, अजितदादांचे आमदार सांगतात की तिन्ही पक्षात भांडणं चालू आहे.
आहे. महाविकास आघाडीचं तेच धोरण आहे आणि त्याच्यासाठी ही आमची मंडल यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. मी या मंडल यात्रेचा उद्देश सांगितला, पण त्याचबरोबर त्या त्या जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न सरकारसमोर ठेवून त्याच्यासाठी त्याला वाचा फोडण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही चालू केलेलं आहे. काही घटक राहतील त्यांच्या हातामध्ये जाईल असं दिसतं.
या महाविकास आघाडीची घटकमध्ये राष्ट्रवादी.
ही चर्चा चालू आहे. मग पुढे महाविकास आघाडीच्या बाबतीत काय घडामोडी होतात, सीट शेअरिंगच्या बाबतीत काही चर्चा होऊन काही निर्णय होतात का, याच्यावर सर्व अवलंबून आहे.
ही मराठी भाषेचा जो वादविवाद सुरू होता त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांवरती काही परिणाम होईल का? जो मराठी भाषेचा जो वादविवाद सुरू आहे आणि त्या निमित्तानेच ते एकत्र आले, तर त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात काही परिणाम होईल?
100% शासनाची कशा पद्धतीची भूमिका हिंदीच्या बाबतीत, हिंदीला कोणाचा विरोध नाही. आपल्या नागपूरमध्ये आपल्या ह्याच्यात सर्व जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडले की हिंदी बोलतात, हिंदीला कोणाचा विरोध नाही. पण ज्या पद्धतीनं हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्याच्यामुळे मराठी भाषिक नाराज झाले होते. चांगली गोष्ट आहे की राज्य शासनाने ज्या पद्धतीचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये झाला होता त्यानंतर आपला निर्णय मागे घेतला, ही आनंदाची गोष्ट आहे. Thank you. बोला.